दीपावली फराळ कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित DADA PATIL MAHAVIDYALAYAचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी व व्यासपीठावरील उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्रिन्सिपल डॉक्टर संजय नगरकर, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे संपतजी सूर्यवंशी, सचिनजी सूर्यवंशी, जगताप साहेब, त्याचबरोबर सांगळे सर, त्याचबरोबर रंगाजी सुपेकर, सुद्रिक सर आणि DADA PATIL MAHAVIDYALAYAच्या माजी विद्यार्थी संघाला पाठबळ देणारे व या ठिकाणी उपस्थित असणारे बाळासाहेब साळुंके, बबनराव बैलुने, नितीन दांडे, आजचे आपल्या दिवाळी फराळाचे स्पॉन्सर्ड प्रकाश दांडे सर, त्याचबरोबर लालासाहेब शेटे, संजयजी सूर्यवंशी साहेबांच्या माहितीसाठी की DADA PATIL MAHAVIDYALAYAच्या माजी विद्यार्थी संघाच्या काम करत असताना पाठबळ देणारी ही सर्व मंडळी नेहमीच महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघाला असेल, कबड्डी संघटनेसाठी पाठबळ देणारी ही माणसं आहेत. आणि महाविद्यालयाच्या पहिल्या नॅकपासून माजी विद्यार्थी संघाचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. मानांकनामध्ये पण महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघानं जे काही त्यांना मार्क पाहिजे असतात ते चारही नॅकला चारपैकी चार मार्क आपल्याला माजी विद्यार्थी संघासाठी मिळालेले आहेत. आणि त्यासाठी इथं असणारे, त्याचबरोबर बाहेर असणारे, आता लालासाहेब मुंबईमध्ये होते, त्यांनी तिथूनही आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं महाविद्यालयाच्या पहिल्या नॅकपासून निंबाळकर साहेबांनी यांनी सर्वांनी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघासाठी सर्व तरे तऱ्हेचं तनमनधनाने पाठबळ दिलेलं आहे. त्या सर्वांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचाही आभार व्यक्त करतो. आता जे रंगा सुपेकरांचा जो राहिलेला वेळ आहे तो निश्चितपणाने आपल्याला परतच्या वेळेस वाढवून दिला जाईल. पूर्ण कार्यक्रम आपला या ठिकाणी घेतला जाईल, कारण तुम्हाला तुमच्यातलं महाविद्यालयीन जीवन जागं होतंय, त्यामुळे ते तुम्हाला व्यक्त करण्याची संधी उपलब्ध करून देऊ. इथं लताताई राऊत आहेत की त्या कधी काळी ज्या काळात महाविद्यालयामध्ये शिकत होत्या त्यावेळेस त्या कबड्डीच्या टीममध्ये होत्या, शकुताई कबड्डीच्या टीममध्ये होते आणि मी महात्मा गांधीला होतो. मी आठवी सातवीला असेल, प्राध्यापक संभाजीराव पाटील त्यावेळेस फिजिकल डायरेक्टर होते. मला तिथून ते इकडे बोलून घ्यायचे की बघ तू चल तिकडे मुलींच्या मध्ये प्रॅक्टिस करायची. तेव्हापासून माझा महाविद्यालयाशी संबंध आलेला, कारण मला हे सिनियर लोक पाच ते सहा वर्षांनी सिनियर आहेत. माझ्या महाविद्यालयीन काळामध्ये मी पंच्याऐंशी ते एकोणनव्वद पर्यंत या महाविद्यालयामध्ये राहिलेलो आहे. सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की आता येत्या काळामध्ये आपण एक दोन तीन महिन्यामध्ये वीस ते पंचवीस हजार माजी विद्यार्थ्यांपर्यंत अधिकृत पोहोचण्याचा प्रयत्न महाविद्यालयाच्या मदतीतून होणार आहे. प्राचार्यांशी वेळोवेळी चर्चा करत आहोत. आपल्याला नॅक ए प्लस प्लस मानांकन मिळाल्यामुळे महाविद्यालयाची जबाबदारी वाढलेली आहे. महाराष्ट्रातून सुद्धा आपल्याकडे ॲडमिशन घेण्यासाठी लोक येत आहेत आणि मग त्या माध्यमातून आपल्याला आपल्याकडे डेटा भरपूर आहे, माजी विद्यार्थी भरपूर आहेत.
तर त्याच्यातून अजूनही महाविद्यालयासाठी काही विकासात्मक काम करता येईल, रचनात्मक काम करता येईल. त्यासाठी आपण आता जे महाविद्यालयामध्ये आमच्या काळामध्ये तीन चारशे विद्यार्थी होते, आमच्या अगोदर अडीचशे तीनशेवरती या महाविद्यालयामध्ये विद्यार्थी शिकत होते, परंतु आज आपल्या महाविद्यालयाची विद्यार्थी संख्या साधारणतः चार साडेचार हजारच्या आसपास विद्यार्थी संख्या आहे आणि तीनही फॅकल्टी आहे. त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज महाविद्यालयाचा विद्यार्थी गेलेला आहे, महाराष्ट्रभर महाविद्यालयाचे विद्यार्थी गेलेले आहेत. आणि मग त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय केलं पाहिजे? ठराविक महाविद्यालय मर्यादा आहेत, आम्हालाही मर्यादा आहेत, परंतु आता जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत तो विद्यार्थी कुठल्या तरी वाडी वस्तीवरून, गावावरून, इतर तालुक्यातून येतो आहे, तर त्याच्या माध्यमातून आपण त्या विद्यार्थ्याला एका विद्यार्थ्यापाठीमागं त्यांनी कमीत कमी पाच विद्यार्थी जे की DADA PATIL MAHAVIDYALAYAचे माजी विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांचा शोध घेऊन आपल्याला तो डेटा लवकरच उपलब्ध होईल. अजून काही काही आपल्याला उपक्रम निश्चितपणानं महाविद्यालयाच्या विकासात्मक कामासाठी करण्याचा प्रयत्न करू. माजी विद्यार्थी संघ म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वांचं आज आभार मानतो. आजचे अन्नदाते नितीन दांडे यांचाही आपल्याला सक्रिय सहभाग असतो, त्यांनी आज आपल्याला दिवाळीच्या फराळाची मेजवानी दिलेली आहे. महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत, सर्व विभागाचे उपप्राचार्य आहेत, शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल अध्यक्षांच्या पाहुण्यांच्या परवानगीने कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
धन्यवाद सर. यानंतर.